डीजे साहित्य चोरणाऱ्या टोळीस स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. दिनांक 13/2/2025 रोजी रात्री 11 वाजता फिर्यादी श्री किरण भटू कोळी, वय 24 वर्ष, राहणार शिरदाणे, तालुका धुळे येथे ऑपरेटर म्हणून काम करतो. वाहनातून एकूण 1 लाख रुपये किमतीचे डीजेचे साहित्य चोरी झाल्याचे धुळे तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात भाग 5 GR क्रमांक 230/2025 BNS क्रमांक 303(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास सुरू असताना 18/4/2025 रोजी वडेल रोड एरिया येथील संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, राहणार रामनगर, धुळे व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी, राहणार साईबाबा मंदिराजवळ, नगावबारी, देवपूर, धुळे याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानेच व त्याच्या दोन फरार साथीदारासह हा गुन्हा केला असून सदर दोघांची नावे पुढील प्रमाणे: धनराज सुरसिंग भील व देविदास आनंदा पवार, राहणार मोरणे या दोघांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली. चोरांच्या मुसक्या आवळल्या असून सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळे, संजय पाटील, संतोष हिरे, प्रशांत चौधरी, चेतन बोरसे, मुकेश वाघ, शशिकांत देवरे, राहुल गिरी, महेंद्र सपकाळ, विनायक खैरनार, कमलेश सूर्यवंशी, हर्षल चौधरी. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
फेब्रुवारी महिन्यामध्ये 13 आणि 14 तारखेच्या दरम्यान धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील शिरडाणे या गावी डीजेच्या मिक्सर आणि इतर इक्विपमेंटची चोरी झाल्याचे एक तक्रार दाखल होती. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रशांत चौधरी, हर्षल चौधरी, संतोष हिरे, विनायक खैरनार ही सर्व टीम आरोपीचा शोध घेत होते. त्या दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली, संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, राहणार वडेल रोड, धुळे व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी, राहणार नगावबारी यांना संशयास्पदरित्या त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी डीजेचं मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे इतर कोण साथीदार आहेत का याबाबत विचारपूस केली असता धनराज सुरसिंग भील व देवीदास आनंदा पवार, राहणार मोराणे हे सध्या फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. असे एकूण चार आरोपींनी मिळून ही चोरी केलेली आहे. सखोल तपास करत असताना अजून समोर माहिती आली की सोनगीर पोलीस स्टेशन तसेच धुळे तालुका व सोनगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून यांनी अशा चोऱ्या केलेल्या आहेत आणि दोन्ही पोलीस स्टेशनला एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये 2,80,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अजूनही त्यांच्याकडे विचारपूस करून अजून काही गुन्हे उघडकीस येतील का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.